मंडळी नमस्कार. आज एकतीस मे आणि या दिवशी आज आहे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती. मी अहिल्यादेवी होळकरांना नुसतं राणी समजत नाही, राजमाता म्हणत नाही, पुण्यश्लोक म्हणत नाही, तर या देशामध्ये शंकराचार्यांच्या नंतर जर कोणी हिंदू धर्म रक्षणाचं काम अगदी अगदी निष्ठेने आणि शक्तिशाली पद्धतीने केलं असेल तर त्या राजमाता अहिल्यादेवी होळकर. म्हणूनच अहिल्यादेवी होळकर या आमच्यासाठी प्रातस्मरणीय ठरतात. अहिल्यादेवी होळकरांच्या अफाट कर्तृत्वाची ओळख तुम्हाला व्हावी यासाठी मी आज एक व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. हा विशेष व्हिडिओ त्यासाठीच करतोय. मी गेलो होतो महेश्वरला आणि महेश्वरच्या त्या मंदिरात, नर्मदा तीरावरच्या मंदिरात, तिथल्या राजवाड्यात सगळीकडे फिरून आलोय. त्याचं दर्शन तुम्हाला घडवायचं आहे. चला करूया अहिल्यादेवी होळकरांच्या पराक्रमाची एक सफर करूया. म्हणजे ऊन प्रचंड आहे, वाऱ्याचा आवाजही प्रचंड आहे आणि या वाऱ्याच्या आवाजात मी तुम्हाला किती व्यवस्थित सांगू शकेल माहित नाही. मी आहे महेश्वरच्या किल्ल्याच्या शिवमंदिराच्या बाहेर. अहिल्येश्वराचं मंदिर असं त्याला म्हटलं जातं. या अहिल्येश्वराच्या मंदिराच्या बाहेर आणि नर्मदेच्या तीरावर बसून मी आपल्याशी गप्पा मारतोय. तुम्हाला बाजूला खळखळ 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 वाहणारी नर्मदा दिसते आहे आणि या नर्मदा नदीच्या पात्राच्या कडेवर उभारलं गेलेलं हे अतिभव्य मंदिर. या मंदिराची ओळख मला तुम्हाला करून द्यायची आहेच आहे, सांगायचं आहेच आहे, दाखवायचं आहेच आहे. त्यासोबत महेश्वरच्या अनेक कहाणी पण मला आपल्याला सांगायच्या आहेत. मला खरं सांगू, या मंदिराच्या तीरावर बसल्यानंतर सगळ्यात चांगली भावना कोणती झाली असेल, एक अभिमानाची भावना कोणती झाली असेल तर ती आहे मराठी माणसाच्या एकूणच पराक्रमाची. मराठी माणूस काय पराक्रम करू शकतो, काय काय करू शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे होळकरांचं घराणं महाराष्ट्रातलं, अहिल्यादेवी तर नगर जिल्ह्यातल्या चौंडीच्या, आणि तिथून आलेल्या मराठी माणसांनी महाराष्ट्र सोडून देऊन या मालवा प्रांतात जो पराक्रम गाजवलाय, जे काही निर्माण करून ठेवलंय ते इथल्या लोकांना आजही अभिमानास्पद वाटतं आहे. आता हा जो किल्ला बघताय तो अहिल्याबाईंच्या सुनबाईंनी उभा केलेला आहे. मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. तुम्ही सरळ माझ्या पहिलं जे दोन पांढऱ्या छत्र्यांच्या अलीकडे तुम्हाला ही एक महत्वाचं ठिकाण आहे आणि ते म्हणजे अहिल्यादेवींना जिथे दहन केलं गेलं होतं नर्मदेच्या पश्चात ते ठिकाण. बाजूला नर्मदा, काय नर्मदेची ओढ होती अहिल्यादेवींना. तुम्हाला मी एक गंमत सांगतो, त्यांची दहनस्थली, समाधी स्थळ असं म्हणून जरी ते खूप छोटं उभं केलं असलं ना तरी अहिल्यादेवींनी संपूर्ण भारतात जे उभं केलं आहे ते अतिभव्य आहे. हे अतिशयोक्ती ठरू नये मी बोललंय ते वाक्य. अहिल्यादेवींना मी आधुनिक शंकराचार्य मानतो. आधुनिक शंकराचार्य. जेव्हा हिंदू धर्माला ग्लानी आली होती आणि सगळ्याच हिंदू धर्मावरती खूप मोठ्या प्रमाणावर आक्रमण झाली होती, भारतामध्ये हिंदू धर्म क्षतिग्रस्त झालेला होता, तेव्हा शंकराचार्यांनी याला पुन्हा उभा केलं. पण जेव्हा मुघलांच्या एकूणच काळामध्ये हिंदू धर्माला जेव्हा पुन्हा ग्लानी आली होती, हिंदू धर्माची सगळी स्थळं क्षतिग्रस्त झाली होती, तेव्हा त्याला पुन्हा उभा करण्याचं काम, पुनर्स्थापित करण्याचं काम अहिल्यादेवींनी केलेलं आहे. म्हणूनच मी अहिल्यादेवींना आधुनिक शंकराचार्य म्हणत असतो. ही पर्यटनाची स्थळं नाही आहेत मित्र, ही मनाला बरं वाटवण्यासाठी रविवारच्या दिवशी येऊन वाह क्या बात है असं म्हणण्याची स्थळं नाही आहेत. ही स्थळं आहेत आमची पूर्वज मराठी माणसं काय पराक्रमाची होती आणि काय करत होती हे बघण्यासाठी. एवढ्या उत्तुंग इमारतीकडे बघताना तेवढी छाती फुलून भरून येते मराठी माणसाचा पराक्रम बघून. म्हणून इथे प्रत्येक मराठी माणसांनी यावं. नर्मदेचा तीर्थ यांनी घट्ट भरलेला आहे. म्हणजे ओंकारेश्वरच्या मंदिराचं निर्माण अहिल्यादेवींनी केलेलं असो की रावेरखेडीमध्ये बाजीरावांची समाधी असो की महेश्वरला असलेलं हे अहिल्यादेवींनी निर्माण केलेला किल्ला आणि त्यांचं साम्राज्य असो, इंदोरच्या होळकरांचा राजवाडा असो की उज्जैनला पेशव्यांनी निर्माण केलेलं ते मंदिर असो, त्याचा जीर्णोद्धार पुन्हा अहिल्यादेवींनी केला आहे. फिरत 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 काशीपर्यंत जा, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मराठी माणसांच्या पराक्रमाच्या खुणा दिसायला सुरुवात. अहिल्यादेवींचा हा राजवाडा आपण बघतोय. इंदोरच्या नंतर होळकरांचं सगळं राज्य जे चाललं ते या महिष्मती म्हणजेच महेश्वरमधून. महिष्मतीचं महेश्वर करण्याचं श्रेय जातं ते अहिल्यादेवींच्याकडेच, कारण इथे शिवशंकराची वस्ती आहे हे अहिल्यादेवींना ठाऊक होतं. आजही एक गोष्ट इथे निष्ठेने होते आहे ती आपण बघतोय. इथे रोज पार्थिव शिवलिंग तयार केले जातात. जवळपास अकरा हजार रोज शिवलिंगाची आजही निर्मिती होते आणि या शिवलिंगाची विधिवत पूजा करून या शिवलिंगांना नर्मदेमध्ये विसर्जित केलं जातं, प्रवाहित केलं जातं. आजही ती परंपरा इथे कायम आहे. शिवभक्त असलेल्या अहिल्यादेवी होळकरांच्या शिवलिंगाचं काम आजही राजवाड्यात चालतं.
इथे अहिल्यादेवींची गादी आहे, त्या संबंधीची सगळी माहिती देणारी लोक तिथे आहेत. आणि सगळ्यात मोठं म्हणजे याच राजवाड्याला एका हॉटेलमध्ये बदलून तिथे आता लोकांना राहता देखील येऊ शकतं. मा नर्मदेच्या तीरावर तिथे लोकांना राहण्याची व्यवस्था देखील केली आहे. आणि याही पेक्षा मराठी माणसांच्या, अहिल्यादेवी होळकरांच्या, होळकर परिवाराच्या पराक्रमाची साक्ष सांगतं तो म्हणजे तिथला किल्ला आणि तिथलं महेश्वराचं मंदिर. तेही मंदिर आपल्याला बघायचं आहे. महेश्वरच्या या मंदिराचं वैशिष्ट्य मला तुम्हाला दाखवायचं आहे. म्हणजे मंदिर सगळेच दाखवतात, मंदिराच्या विषयीची माहिती खूप जण देतात, पण या मंदिराचं वेगळेपण आपण बघूया. काय आहे, या मंदिराच्या एकूणच स्थापत्यकलेमध्ये तीन प्रकारची दगडं वापरण्यात आलेली आहेत. एक जो बेसॉल्ट खडक, ज्याला मजबूत खडक म्हटलं जातं, तो हा बेसॉल्ट खडक जो तुम्हाला काळ्या रंगाचा दिसतोय, जो मंदिराच्या सगळ्या बांधकामामध्ये मुक्तपणे वापरण्यात आलेला आहे. दुसरा एक दगड तुम्हाला दिसतोय जो ह्या लाल थोडासा तांबूस रंगाचा, माझ्या बोटाकडे तुम्ही बघताय तो तांबूस रंगाचा एक दगड, ज्याला आपण राजस्थानचा हा दगड आणण्यात आणलेला आहे. हा राजस्थानचा दगड तुम्हाला वरच्या भागामध्ये तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तो मध्ये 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 बेसॉल्टच्या मध्ये बसवलेला दगड तुम्हाला तो दिसेल. आणि याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या सगळ्या मंदिरात फक्त एका ठिकाणी तुम्ही अगदी शिखराच्या तिथे बघाल खालच्या बाजूला, तर तिथे तुम्हाला संगमरवरी दगड वापरलेला तुम्हाला दिसेल. म्हणजे बेसॉल्ट राजस्थानी दगड जो लाल रंगाचा आहे तो आणि हा संगमरवरी. मला प्रश्न पडला होता की हा संगमरवरी दगड या मंदिराच्या कामामध्ये नंतर वापरण्यात आला आहे का, कारण तो बेसॉल्टच्या मध्ये मध्ये लावण्यात आलेला आहे. त्याचं कारण काय असेल? त्याचं कारण असं आहे, जेव्हा पौर्णिमा येते ना तेव्हा पौर्णिमेच्या पूर्ण चांदण्यामध्ये या महेश्वरच्या किल्ल्याच्या मंदिराचं, महादेवाच्या मंदिराचं शिखर अक्षरशः चांदण्यात न्हावून निघालेलं असतं. केवळ या तीन गोष्टी वेगळ्या आहेत असं नाही आहे. तुम्ही या मंदिराच्या एकूण बांधकाम शैलीकडे बघाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ही नागर शैलीमध्ये झालेली एकूणच बांधकामाची पद्धती आहे. आणि अजून एक याच्यामध्ये या नागर शैलीसोबत अजून एक महत्त्वाची शैली तुम्हाला याच्यामध्ये दिसेल, ती म्हणजे ही दीपमाळ. जी दीपमाळ ही पूर्णतः मराठी पद्धतीमध्ये करण्यात आलेली आहे. आणि अशा दीपमाळी तुम्हाला महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मंदिरात खूप दिसतील. नागर शैलीला जोडून एक मराठी बांधकामाची शैली. आता मराठी शैलीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला का दिसतील त्याचं कारण असं आहे की अहिल्यादेवी होळकर या मूळच्या मराठी परिवारातील आहेत. चला तुम्हाला अजून या मंदिराचं काही वेगळेपण मला दाखवायचं आहे, जे म्हणजे आपण जे पहिल्यांदा बघितलं बघा की एक तर या मंदिराच्या बांधकामामध्ये तीन प्रकारची दगड वापरल्या गेली आहेत. आणि ते तीन प्रकारचे दगड म्हणजे एक संगमरवरी, दुसरा बेसॉल्ट खडकाचा मजबूत अगदी दगड आणि तिसरा राजस्थानी दगड. बांधकामाच्या शैली ही दोन प्रकारच्या आपण बघितल्या. त्या एक म्हणजे मराठी शैली जी दीपमाळ तुम्हाला आढळेल, मी मुद्दाम तुम्हाला दाखवत दाखवतो, दीपमाळ तुम्हाला आढळेल. दुसरं हे नागर शैलीमधलं बांधकाम दिसेल. आणि आता आपण जे बघतोय ना ते पूर्णतः राजपुताना शैलीचं हे बांधकाम आहे. म्हणजे ही राजस्थानातील राजपुताना शैलीचं हे बांधकाम न करण्यात आलं. म्हणजे तीन शैलींचा, तुम्ही सगळं बघताय पडव्या बिडव्या कशा आपल्या मरा मराठी पद्धतीच्या चौचोपी वाडा ज्याला म्हणतात तशा स्वरूपाचं पण राजस्थानी कला कलाकुसर असलेलं हे मंदिर आहे. या म्हणूनच हे महेश्वरचं मंदिर अगदी वेगळं तुम्हाला बघायला मिळतं. तीन बांधकाम शैली, तीन प्रकारची दगडं अशा स्वरूपात वापरून, म्हणजे खरं तर हे अहिल्यादेवींचं एक स्वप्न होतं, म्हणजे जिथे अहिल्यादेवींना इथे मंदिरामध्ये हे मंदिर उभं करायचं होतं. त्यांच्या मृत्यूच्या पश्चात त्यांच्या सुनबाईंनी आपल्या सासूबाईचं हे स्वप्न पूर्ण केलं. अहिल्यादेवींचा एक छानसा वाडा पण इथे आहे, ज्याच्यामध्ये त्यांच्या सगळ्या आठवणींना जतन करून ठेवलेलं आहे. ॲक्च्युली तो वाडा खालच्या बाजूला गादी दिसेल आणि वर वर एक छान हॉटेल पण करण्यात आलेलं आहे जिथे तुम्ही राहू शकता, पण थोडंसं महाग पडेल कारण जवळपास वीस हजार रुपये पर नाईट असा तिथला खर्च आहे. अर्थात ही सगळी प्रॉपर्टी पूर्णतः खाजगी या स्वरूपाची आहे, व्यक्तिगत मालकीची आहे, त्याच्यामुळं त्यांचे नियम, त्यांचा खर्च हे सगळं मेंटेन करण्यासाठी जात असतो. ही जी सगळी मंदिरं उभी केलीत ना, म्हणजे तुम्ही आता मी तुम्हाला या भागात आणतोय, इथे जे हे सगळं मंदिर आहे या या मंदिराचा म्हणजे तुम्ही शिखराकडे मुद्दाम तुम्हाला मी दाखवतोय, या हे मंदिर शिवमंदिर आहे आणि या शिवमंदिराच्या आतल्या भागात तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला हा सगळा खराब अजून एक गंमत लक्षात येईल. तिथे आतल्या भागामध्ये दशावतार भगवान विष्णूची कोरलेली आहेत. मंदिर शिवाचं आहे, विष्णूचे दशावतार केलेले आहेत. जिथे अनेक वर्षापासून अशा शिवमंदिरांच्या मध्ये विष्णूचे दशावतार लावले जात असतील तर शिव आणि वैष्णवांच्या मध्ये भेद कधी केला जात नव्हता. आपण कोण हा वाद करणार आहे? पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कामावर खूप काही बोलता येईल, खूप काही सांगता येईल. आमच्या श्रीकांत उमरीकरांनी एक सुंदरशी कविता रचलेली आहे आणि ती कविताच अहिल्यादेवींच्या सगळ्या कामाचं सार आहे असं म्हणता येऊ शकेल. जरा ऐकूया श्रीकांत उमरीकरांचीच ती कविता. देवी अहिल्ये हात जोडूनी नमन तुला लाखदा, पुण्याईने तुझ्या भारली चरणधूत नर्मदा. तुझे महेश्वर असे देखणे, तुझे महेश्वर असे देखणे उभे ताठ बाण्याने, नक्षी पाहून दगडावरती भिजे काठ पाण्याने. या घाटावर शांत वाटते विरून जाई आपदा. तुझ्या उरीची ओढ नदीची कितीक बांधले घाट, कोरीव कातीव चिऱ्या चिऱ्यांचा भक्कम दगडी थाट. प्राणपणाने जपली तू ग अमोल ही संपदा, देवी अहिल्ये हात जोडूनी नमन तुला लाखदा.
उभारिली तू राऊळे पुष्करिणी बारवा, भग्न मंदिरा जीर्णोद्धारी साज दिला तू नवा. शस्त्रा वाचून शांतीचा हा मंत्र दिला सर्वदा, देवी अहिल्ये हात जोडुनी नमन तुला लाखदा. शिळेत पिचल्या अहिल्येस त्या, शिळेत पिचल्या अहिल्येस त्या उद्धरिले रामाने. पुण्यस्पर्शे उद्धरिल्या तू शिळा कुशल कामाने. श्रद्धाळूंचा भाव भाबडा, श्रद्धाळूंचा भाव भाबडा त्यांची तू मोक्षदा, देवी अहिल्ये हात जोडुनी नमन तुला लाखदा. तू नवती ग साधी कोणी अवतरली देवी, अन्नछत्र उघडले भुकेला दोन घास जेवी. अन्नछत्र उघडले भुकेला दोन घास जेवी. पुण्यश्लोक तू जन्मा येशी शतकातुनी एकदा, देवी अहिल्ये हात जोडुनी नमन तुला लाखदा. जागोजागी भव्य शिवालय हीच तुझी स्मारके, निगातयांची कुणी न राखी ही आमुची पातके. करू वारसा जतन आपुला बुद्धी अशी दे सदा, देवी अहिल्ये हात जोडुनी नमन तुला लाखदा.